नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुमच्याशी भेटायला आलेली आहे. आज आपण करणार आहोत वैदर्भीय पद्धतीचा भजा भात आणि माझ्याकडे आता लोक येणार आहेत, तर त्यामुळे मी फक्त तुम्हाला एक साधा असा करून दाखवते आणि मग तुम्ही बघा. ही एक जरा वेगळी पद्धत आहे. मोकळा भात करायचा आणि त्याच्यावर भजे कुचकरून त्यावर फोडणी घेऊन खायचं, पण हे सर्व हेवी पचायला पाहिजे म्हणून कोणी ताक ठेवतं, ताकाला हिंगाची फोडणी देतं, कोणी कढी. आज मी कढी करून घेतलेली आहे. कढी गोळ्यांमध्ये मी तुम्हाला कढी दाखवली म्हणून कढीची रेसिपी परत दाखवणार नाही आहे. तर चला मग किचनमध्ये. भजा भात करण्यासाठी आधी आपल्याला भात करून घ्यावा लागेल. तर मी काय केलं आहे, हा जो भात आहे तांदूळ, हा मी यामध्ये भिजत घातला होता अर्धा तास. आणि आता मी काय करणार आहे, तुमच्यासमोरच हा तांदूळ तुपात थोडा भाजते आहे, कारण मला थोडा मोकळा भात करायचा आहे, एकदम गिजगा भात करायचा नाही. तर हे तूप तापलं की मी यामध्ये तांदूळ घालून घेणार आहे. तर हा थोडा तांदूळ भाजून मग त्यामध्ये बेताचं पाणी घालील आणि मीठ घालणार आहे आणि मी तिकडे हा कुकर लावून देणार आहे. त्यानंतर आपण जाऊया भज्यांच्या रेसिपीकडे. तर हे हे आता तापू देत आणि तापल्यानंतर मी याच्यामध्ये तांदूळ टाकते. आता ॲक्च्युली थोडं मला दाखवायसाठीच करायचं आहे. मी छोटा कुकर ठेवला आहे, तर मी हा एक चमचा, हे दोन चमचे आणि हा अडीच, एवढाच तांदूळ मी भाजला आहे. बस. तर मी आता हा थोडासा जरा परतून घेते. याला जास्त पाणी लागणार नाही आणि जवळपास हा दोन शिट्या केल्या की होऊन जाईल, त्यामुळे जास्त याला वेळ नाही लागत. संध्याकाळच्या वेळेस काय करायचं, काहीतरी चटपटीत खायचं आहे, पराठे नको, भाजी नको, पोळी नको, भाकरी नको, आणि जर संध्याकाळचा नाश्ता केला नसेल तर मग त्यावेळेस आणखीनच काहीतरी खायची इच्छा होते. तर हा प्रकार तुम्ही हिवाळ्यातही करू शकता, पावसाळ्यातही करू शकता. मी थोडं मीठ आता या भातात घालून घेते आणि उन्हाळ्यात देखील हा प्रकार करू शकता. तर आता हे माझं हे तांदूळ तर चांगले भाजून झाले आहेत. यात मी थोडंसं पाणी टाकते. आता हा कुकर मी इकडल्या गॅसवर शिफ्ट करते. गॅस आता आपण हे तेल तापायलाच ठेवून देऊया, कारण काय आहे की भज्यांचं फक्त आपण भिजवणार आहोत आणि लागलीच तुम्हाला मी ते भजे दाखवणार आहे. मी पहिले हा कुकर बंद करून घेते.
भज्यांसाठी मी ॲक्च्युली भरड्याचे भजे करतात, पण आता माझ्याकडे भरडा नाही म्हणून मी थोडी वेगळी पद्धत केली आहे. हा बारीक कांदा मी कापून घेतला आहे आणि आता हा कांदा मी या गंजात घेते थोडासा. आणि मला आता हे भज्यांचं तुम्हाला रेसिपी दाखवायची आहे. तेल आपण तापायला ठेवलेलं आहे. आता मी यातले हे अर्धे कांदे काढून घेते यामध्ये. आता हे कांदे काढून घेतल्यानंतर इथे माझ्याकडे बेसन आहे. हे एवढं बेसन मला लागणार नाही आहे, त्यामुळे मी एवढं बेसन काही वापरणार नाही. अर्ध बेसन जवळपास मी यातलं यामध्ये टाकून घेणार आहे. बस एवढंच बेसन मी घेते. बेसनाबरोबर माझ्याकडे नेहमी भजी कुरकुरीत होण्यासाठी मसूर डाळीचं पीठ असतं. तर हे मसूर डाळीचं पीठ मी दळून आणलं होतं, हे पण पीठ मी यामध्ये थोडंसं टाकते. त्यामुळे मसूर डाळीचं पीठ आणि बेसनाचं पीठ मी हे जवळपास एक एक बाऊल घेतलेलं, अर्ध अर्ध बाऊल मी यामध्ये टाकलं आहे. आता कांदा आणि ही पीठं आपण अशीच एकत्र करून घेऊया. आपल्याला किती पाणी टाकायचं आहे त्याचा अंदाज येतो. आता या भजे हे पचलं पाहिजे, कारण आता हे हेवी स्वयंपाक आहे म्हणून याच्यासोबत आपण कढी करतोय, एखादी कोशिंबीर. तर आज मी बटाट्याची कोशिंबीर करायचं ठरवलेलं आहे. आता यामध्ये बघा मी थोडेसे तीळ टाकते. हे पांढरे तीळ, हे मी दोन चमचे तीळ मी यामध्ये घालून घेतले. तिळासोबतच मी घालणार आहे ओवा. हा ओवा मात्र एक चमचाभर व्यवस्थित मी यामध्ये घालून घेतला आहे. आता काय आहे की आपण यामध्ये थोडासा हिंग घालूया. अगदी हा एक चुटकी हिंग म्हणजे अक्षरशः एक चुटकी हिंगच घालायचा, जास्त घालायचा नाही, नाही तर भजी कडू होतात. भज्यांमध्ये बरेच लोक म्हणतात की हळद टाकू नये, पण मी थोडीशी हळद ही इथे घेतलेली आहे. बस आता माझं यामध्ये टाकायचं राहिलं आहे मीठ. तर हे मीठ मी आता या पिठाच्या अंदाजाने मीठ मी यामध्ये घालून घेणार आहे आणि थोडी कोथिंबीर मी या भज्यांमध्ये घालणार आहे. तर ही माझी थोडी कोथिंबीर मी भज्यांमध्ये घातली. आता हे पीठ चांगलंच आपण कालवून घेऊ. यामध्ये अजून मी तिखट घातलेलं नाही, ते एवढ्यासाठी नाही घातलं की काल आपण हा मिरचीचा चटका केला होता, तर हा मिरचीचा चटका मी यामध्ये घालून घेणार आहे. मला तिखट घालायची गरज नाही, भजी खूप छान टेस्टी होतात म्हणून. आता मी हे सगळं पीठ व्यवस्थित मिसळून घेते आणि हे घट्टसर भिजवायचं, ओलसर जास्त ओलसर किंवा पातळ भिजवायचं नाही. आता कांदा याच्यात टाकला होता त्यामुळे कांद्याला मिठामुळे पाणी सुटतं आणि मग हे असं बघा आता या ही भजी छान होतात. मुख्य म्हणजे ही भजी पचतात. आपण यामध्ये तीळ टाकलाय, आपण यात ओवा टाकलाय आणि भजी ज्यावेळेस आपण तळू त्यावेळेस मी थोडासा सोडा याच्यामध्ये घालून घेणार आहे. ॲक्च्युली भरड्याची भजी होतात, पण माझ्याकडे भरडा नाही आणि भरडा म्हणजे त्यांचं जे धान्य असतं, ज्या डाळी मिलमध्ये देतात स्वच्छ करायला, तेव्हा उरलेला जो चुरा असतो तो चुरा एकत्र करून पाकडून ठेवतात आणि मग त्याचे ते छानपैकी भजी किंवा वडे केले जातात. आता हे बघा, हे पीठ मी इतकंच घट्ट भिजवलं आहे आणि हे एवढंच घट्ट हवं. आता यामध्ये आपण काय करणार आहोत तर सोडा घालणार आहोत. यामध्ये मी हा माझ्या घरी छोटा चमचा आहे, त्या चमच्याने मी एवढा सोडा याच्यावर टाकत आहे. सोडा अजून मिसळायचा नाही, थोडा वेळ द्यायचा. आता तेल तापलं की मग ते तेल जे आहे तापलेलं ते त्या सोड्यावर टाकायचं आणि मग ती भजी काढायची. तोपर्यंत आपला भात होईल आहे आणि भात झाला की भजा भात कसा खायचा, भजा भातासाठी लाल मिरचीची फोडणी असते, ती फोडणी आपण देणार आहोत. आता मी बघते की हे तेल तापलेलं आहे का, मला पाहू दे. तेल तापलं असेल तर मी यातमध्ये भजे टाकते. अजून थोडं तेल तापायचं आहे. आता मी बटाट्याची जी कोशिंबीर करणार आहे तर मी हा उकडलेला बटाटा घेतला आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या कोशिंबिरीमध्ये मी थोडंसं दही घालणार आहे आणि दही घातल्यानंतर थोडंसं दाण्याचं कूट, म्हणजे आता तुमच्यासमोरच मी त्याच्यामध्ये हे दही घालून घेते. माझं तेल अजून तापायचं आहे म्हणून मग ही तयारी कोशिंबिरीची. हे दही मी यात अगदी थोडं घातलंय. हे दोन चमचे दही मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि साखरेच्या ऐवजी मी डाळिंबाचे दाणे या कोशिंबिरीमध्ये घालणार आहे. तर हे डाळिंबाचे दाणे मी या कोशिंबिरीत घातलेले आहे. आणि आता आपण आता तेल आपलं तापलेलं आहे चांगलं, तर हे तेल आता मी या सोड्यावर टाकून घेतलं. सोडा फसफसला आणि आता ही आपली भजी खूप छान होतील. आता मी भजी काढून घेते तुमच्यासमोर, कारण ही भजी भातावर कुचकरून खातात. ही भजी भातावर ठेवायची आणि भजी भातात कुचकरायची, त्यावर फोडणी घ्यायची, त्यावर फोडणी घालायची आणि मग ती फोडणी कुचकरलेले भजे आणि भात एकत्र करायचा आणि ते खायचं. तर अशा पद्धतीने हे भजा भात विदर्भात खाल्ला जातो. ती कांदे घातले आहेत, भरडा असेल तर कांदे घातले जात नाही. तर बघा आता ही भजी आपण काढून घेऊ. खरं तर आज मी हा तुम्हाला हेवी स्वयंपाक दाखवला आहे, पण आता एखाद दिवशी आपल्याला हेवी पण खायला चालतं. आता भजी झाली आणि भात थंड झाला की मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते. आता बघा आपली भजी तयार झालेली आहे. आता ही भजी मी इथे बाजूला ठेवते आणि आता आपण बटाट्याच्या बटाट्यामध्ये दही, डाळिंबाचे दाणे आणि दाण्याचं कूट टाकलं आहे. तर आता मी याला फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी मी पाळं ठेवलं आहे, याच्यावर फोडणीचं पाळं, आणि त्यामध्ये फक्त हिरवी मिरची मी घालणार आहे, दोन चार तुकडे बस. हिंग, मोहरी, हिरवी मिरची. आणि या भजा भातासाठी एक विशिष्ट प्रकारची फोडणी आमच्याकडे केली जाते. लाल मिरची, मोहरी, हिंग आणि तेल. ही लाल मिरची मी काश्मीरी मिरची घातलेली आहे. आता तुम्हाला मला ताट दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी फक्त फोडणीचा वेळ न घालवता फोडणी करून घेतली. आता यामध्ये मी मोहरी टाकली, मोहरी फुटली, हे ती हिंग टाकला, गॅस बंद केला आणि आता मिरच्या मी घातलेल्या आहेत. आता ही फोडणी बटाट्याच्या सारणावर आपण ओतून घेऊया. ही मी फोडणी ओतली. आता ही आपण कोशिंबीर कालवून घेऊ.
आपली बटाट्याची सुंदर कोशिंबीर तयार झाली. नेहमी नेहमी कांदे, टोमॅटो, काकडी, तर हा एक वेगळा प्रकार आहे आणि याच्यात मी हिंगाची फोडणी घातली आहे, त्यामुळे उपवासाला नाही चालणार ही, पण खायला खूप सुंदर लागते, मुलं आवडीने खातात, बाकी काही नाही. म्हणून मी काहीतरी एक वेगळा प्रकार करायचा म्हणून केला आहे. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर बघा, असं व्यवस्थित आपली बटाट्याची सुंदर कोशिंबीर तयार झाली. आता मी भात लावला होता तुमच्यासमोर, हा बघा, हा माझा भात व्यवस्थित तयार झालेला आहे. भज्या भाताला जसा भात पाहिजे तसा भात तयार झाला आहे. चला आपण आता थाळी सजवूया. या भजा भातासाठी सगळ्यात आधी मी म्हणजे आता जेवणाऱ्याच्या डाव्या बाजूला म्हणजे माझ्या डाव्या हाताला मी ही कोशिंबीर घालते. कढी मी आधीच केलेली होती हे मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे मी कढी इथे ठेवते आहे. आणि आता आपल्याला खायचं आहे भजा भात, त्यामुळे भातासाठी आता इथे एक मी प्लेट घेणार आहे. या प्लेटमध्ये आता आपण भात घालूया. हा भात असा थोडा मोकळा हवा, तो मी तुम्हाला दाखवला. मोकळा कसा होतो तेही सांगितलं की म्हणजे आपण तुपावर भाजला अर्धा तास आधी, तांदूळ आपण हे करून ठेवला होता, बरोबर आहे. तर हा आता मी कुकरमधला भात सगळा काढून घेते, तुम्हाला दाखवते मी. तर हा भात मी आता काढून घेतला आहे आणि किती मोकळा झाला आहे आणि मोकळा आणि मऊसूत असं त्याचं प्रमाण असतं. तर हा असा केला आहे. आता काय करतात की थोडेसे भजे बाजूला वाढतात, थोडे भजे बाजूला घालायचे आणि हा भजा या भातावर कुचकरायचा. बढिया मस्त भज्यांचा छान खमंग वास दरवळतोय. आणि बघा आता तुम्ही तुम्ही असतात तर तुम्हाला इथंच जेवायला वाढलं असतं, पण असो, तुम्ही माझे व्ह्युअर्स आहात आणि लाडके आहात, त्यामुळे बघा आता हे भजे आपण इथे घातले. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते, भजा भातावर हिंगाची फोडणी दिली जाते. तर आता ही हिंगाची फोडणी मी या भजा भातावर घालते. बघा, मिरची घालायची आणि हे तेल सगळीकडे टाकायचं.
भजा भात खायची ही पद्धत आहे. बस, याच्यावर काहीही सजवायचं नाही. आता हे मी इथे ठेवलं म्हणजे बघा, हे माझे भजे, कढी. आता हा भाग राहिला आहे तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी मी आता मेथंबा केला होता तर तो मेथंबा मी इथे घालणार आहे. मेथंबाची रेसिपी पण मी टाकणार आहे आज याच्यात. तर बघा, म्हणजे आपण काय केलं की ही थाळी भज्यांमुळे जड झाली. भजे पचायसाठी त्यावर आपण हिंगाची फोडणी घालतोय. आपण कढी केली त्यामुळे कढी भजे टाकणार. या कोशिंबिरीत दही आहे त्यामुळे मिनरल्स आणि हे सगळं आपल्याला यातनं मिळतं. मेथंबा आपण सलिवा जास्त सुटतो आणि ही भजी आपल्याला भाताला भजी कमी पडली तर आपल्याला ही भजी इथनं घेता येतात. तर बघा, आज तुम्ही किती सुंदर थाळी तयार केलेली आहे. ही भजा भाताची वैदर्भियन थाळी खाताना मग ही मिरची अशी कुचकरली जाते, असं थोडं थोडं कुचकरतात आणि मग हे सगळं एकत्र करतात. फक्त आता मी सजावटीसाठी तुम्हाला ही मिरची अशी अख्खी इथे दाखवते. तर बघा, तुम्हाला भजा भाताची थाळी आवडली का? धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की भरड्याचेच भजे केले जातात. आता माझ्याकडे भरडा नव्हता आणि मग ते भजे जरा वेगळ्या पद्धतीचे व्हावे म्हणून मी कांदा बारीक चिरून घेतला, बाकीचं सगळं मटेरियल त्याच्यामध्ये टाकलेलंच आहे. तर आता हा भजा भात कुस्करून आपण पाहूया. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ही विदर्भातली खास रेसिपी आहे. जशी ही भजा भाताची रेसिपी आहे तशी वडे भाताची पण रेसिपी आहे आणि ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.